नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरीच कामं चाललेली असतात, पण काही काही कामं वयाबरोबर तर आणखीच त्रासदायक वाटतात बरं का. म्हणजे वाकून काही करायचं असलं, काय कमी जागेत करायचं असलं, त्यापैकी एक म्हणजे बाथरूम घासणं बरं का. तरी मी त्याच्यावर आयडिया अशी केली आहे की रोज पाणी ढकलायच्या त्या या दांड्याने मी सगळ्यात शेवटी पाणी ढकलून घेते, त्यामुळं बाथरूम जवळजवळ स्वच्छ राहतं. आणि माझं बायो एन्झाईम पण तरी देखील बाथरूम घासायला वेळ द्यावाच लागतो. पण हे कामही मी शिताफीनं कसं उरकते दहा बारा मिनिटात ते बघा आणि सांगा मला व्हिडिओ कसा वाटला ते. बाथरूम घासणारे मी कशी घासते ते दाखवते बरं का. खरं तर माझं बाथरूम इतकं कधी घाण नसतंच, पण हल्ली सारख्या सहली झाल्यात आणि मी घरात नाही, त्यामुळं बाहेरची धूळ अटकून बरं का ते असं घाण घाण होतं. ॲक्च्युअलमध्ये ना मी तुम्हाला दाखवेन की रेग्युलर पाणी ढकलते मी आणि बायो एन्झाईम वापरते बाथरूम साफ करायला, त्यामुळे माझं बाथरूम कधीच बुळबुळीत नसतं बरं का. पण ह्यावेळी बघा आता किती घाण राहिली. गेले दोन अडीच महिने सारखं सहली आणि काय काय ह्याच्यामुळे सारखं बाहेर जाणं चाललंय, त्यामुळे होत नाही. आणि आता एवढं भराभर सफाईला पण झेपत नाही, तर आता टप्प्याटप्प्याने मी करते, कसं ते तुम्हाला दाखवते. तर पहिली गोष्ट, हा जो बाथरूमचा हा भाग आहे ना टॉयलेटचा, तो बाहेरून साफ करते बरं का. हा एवढा मळ दिसतोय बघा, चिपकून बसलाय, कसा पाच मिनिटात साफ करते दाखवते.
या सफाईसाठी मी हा असा एक हँड ग्लोव्ह, माझ्याकडे ही जोडी आहे बरं का, उजव्या हाताची जोडी आहे ती मी हाताला कित्येकदा बागेत काम करताना असं कापतं वगैरे, म्हणून मग मी काय करते की उजव्या हाताची जो भाग आहे याचा या जोडीतला, तर बरेच वेळा उजव्या हाताला कापतं लागतं, बागेत काहीतरी काटे कुठे लागतात आणि मग त्यावेळी तो वापरायला लागतो. पण डावा हात काही मी फारसा वापरत नाही, कारण फार काही वापरायची अशी माझी सवय नाही. तर तो डावा हात जो आहे तो आता मी बाथरूमसाठी वापरायला काढला आहे. हे मी माझं बायो एन्झाईम याच्यावर फवारून घेतलं. आता बघा कसं हे झटपट निघतंय ते. ह्या हाताचा कित कितपत उपयोग होतोय ते मला बघायचंय, नाहीतर मी आपली नारळाची घासणी घेईन.
झाल्यावर मी बायो एन्झाईम लावून हे अशा कडा कुठे का राहिलं नाही ना बघायसाठी थोडं याने जोर लावून करते ते पटपट. हे सफाईचं काम मी अक्षरशः बरं का, हे हे सफाईचं काम मी अक्षरशः पाच मिनिटात केलं. सगळं चकाचक झालं बरं का, आतून सुद्धा चकाचक. फक्त एक फ्लश आणि एवढा एक मग भरून पाणी बरं का, एवढ्यामध्ये माझं हे सगळी सफाई चकाचक झाली. कुठेही काही डाग नाही राहिले, काही नाही. आता बाकीची सफाई टप्प्या टप्प्यात.
आता नेहमीप्रमाणेच मागे दाखवल्याप्रमाणे हा जुना गेलेला ब्रश आहे तो मी ठेवलेला आहे. कशासाठी तर माझे लांबडे केस, कुणाचे केसही तसे अडकतात आणि मग ते उचलायला आपल्याला खाली वाकायला लागतं बरं का, तर त्यासाठी मी हा हे केलेला आहे. तर त्यांनी मी हे आता सगळं साफ करून घेते बरं का. दोन मिनटात साफ होणार सगळं. दोन दोन म्हटलं तरी तेवढी दोन मिनटं काढायला होत नाही, ही खरी बात आहे. त्यानंतर हे बेसिन मी घासून घेतलं बरं का. खरं तर रोज एखादा किंवा एक दोन दिवसाआड मी हात मारत असते याला बरं का. हे नारळाच्या घासणीने किंवा या स्कॉच ब्राईटच्या जुन्या घासणीने असं मी ते घासत असते. त्याला काही वेळ लागतच नाही, झटकीपट रोजचं काम आहे ते माझं बरं का. नळ बीळ सगळा साफ करून घेतला. त्याला काही पुन्हा वरून पाणी मारलं पाहिजे असं नसतं. ओल्या घासणीने घासून घेतला की नळ साफ होतो एकदम. पहा बरं, थोडासा बायोएन्झाईमचा कण असला ना की न टॅप बीप त्यांचे डाग असतात पाण्याचे, ते सहज जातात बरं का. अगदी सांगते तुम्हाला, सोपं पडतं ते घासायला. असा आहे माझा अनुभव.
आता बारी आहे या कोपऱ्यातल्या डागांची बरं का. त्याच्यावर मी बायो एन्झाईम मारते आणि पहा कमी पाण्यामध्ये कसं मी सगळं साफ करते झटझट दाखवते तुम्हाला. अगदी पटपट सगळे डाग निघतात. प्रत्येक याचं सोपं काम केलं की हा वाकडा ब्रश मी संडाससाठी न वापरता हे कोपरे घासायला वापरते बरं का.
सहज.
बघा कसे पटपट निघतात. हे पहा, अगदी कोपऱ्या कोपऱ्यातले सगळे डाग छान झटपट निघतात. आता हे इथे संडासच्या भांड्याच्या भोवती जमलेलं असतं, तिथं पण बायो एन्झाईम मारून घेते म्हणजे पटकन होईल.
ज्या एक तांब्या पाण्यामध्ये ह्या कडा सगळ्या मी साफ करून घेतल्या बरं का. आणि आता मी तुम्हाला बाकीच्या कडा साफ केल्यावर मग सांगते किती पाणी लागतंय कसं.
मी कधी कधी या नॅप्थलीनच्या गोळ्या बेसिनमध्ये, बेसिनच्या आउटलेट पाईप जिथे घातलेला असतो तिथे बरं का, दिसतंय का तिथे, आणि बाथरूमचं पाणी जिथून जातं तिथे असं घालत असते बरं का नॅप्थॅलिनच्या गोळ्या. खरं म्हणजे मी रेग्युलर बायोएन्झाईम घातलं एक आठवड्यातनं दोनदा की मग ते खूप स्वच्छ राहतं, मला कधीच डास किंवा काही किडे दिसत नाहीत. हे असे जे डाग दिसतात नाही हे आहेत मातीचे, मातीमुळं गच्च बसलेले, त्याला बरंच घासावं लागतं बरं का. वेळीच घासलं तर बरं असतं, पण काही दिवस गेले की ते असं होतं. दगडाखाली हे असं जी घाण जाऊन बसते ती जरा चिकट चिकट होते, ती जोर करून घासावी लागते तेव्हा निघते. असं आहे. खूप पाणी मारण्यापेक्षा हा जो पाणी ओढायचा हे आहे ना रबरी दांडू, त्यांनी मी असं सगळं ओढून पाणी काढून टाकते. म्हणजे हे पहा, म्हणजे कमीत कमी पाण्यात सफाई होते. आता वरनं थोडंच पाणी ओतलं की हे साफ होईल, आहे की नाही? नाहीतर बायका म्हणजे बदल्याच्या बदल्याच्या बदल्या म्हणजे गालाचा हा ब्रशसुद्धा ना असा चांगला दांडूवाला तो सुद्धा असं साफ करायला खूप चांगला पडतो बरं का.
होणार याच्यावर.
रोजच्या रोज झटकीपट साफ करता येतं बरं का, झटकीपट साफ करून घेता येतो रोजच्या रोज, असं आहे. इथं जरा डाग होते ते मी याच्या साह्याने काढले बरं का. हा असा हा जो याचा आहे गालाचा ब्रश, तो असा भिंतीवर उंचावर फिरवायला चांगला उपयोगी पडतो, फारसं वाकावं लागत नाही. वयाबरोबर ते फार महत्त्वाचं. हा फरशी पुसायचा हे आहे ना ब्रश, तर त्याचं पुढचं कापड फक्त मी बदललं, बाथरूमसाठी वेगळं कापड ठेवलं आणि त्यांनी भराभरा भिंतीच्या टाईल्स सगळ्या पुसायला घेतल्या. तोही खूप उपयोगी होतोय आणि झटपट काम होतंय, हे महत्त्वाचं ना. तर आता पहा, जिथं दगड ठेवला होता आपण हा, त्या दगडापासून जवळ कितीतरी सफाई झालेली आहे त्याची. आणि हे पहा, सर्व बाथरूम पूर्ण वरपर्यंत मी धूळ पुसून घेतली बरं का, छतापर्यंत, छत नाही पुसलं तेवढं. आणि बेसिनसुद्धा घासलं. आणि हे सगळं माझं अर्ध्या पाऊण बादलीत पार माझी ती सगळी हे धुवून घ्यायसाठी, साधनं धुवून घ्यायसाठी जो वेळ लागला, पाणी लागलं, ते सगळं मिळून माझं अर्ध्या पाऊण बादलीत काम झालं बरं का. सगळी सफाई सगळी सफाई अर्ध्या पाऊण बादली पाण्यात झाली. हे मी असं ना बाथरूममध्ये कपडे वाळत घालायचा स्टँड असतो ना, त्याला एक एसचा हुक लावून नायलॉनच्या दोरीने हे इथं बांधून टाकलं आहे. म्हणजे खाली त्याची अडचण होऊन पुन्हा खाली ठेवलं की त्याच्यामुळे जे घाण डाग उठतात ना ते टळावे म्हणून मी असं केलं आहे. हे बघा, अशी ठेवायला त्याला रचना केली आहे.